आणि व्यासपीठ खरं तर सगळ्याच गुणकौशल्यांनी आणि त्यातल्या असलेल्या कौशल्यांनी दिलेल्या समाजाला रिझल्ट्सनी ते सगळं आदर्श ठरतं. म्हणून आदर्श व्यासपीठ आणि या आदर्श व्यासपीठाला घडवून आणणारे तरुण सगळे तेही सुद्धा तितकेच आदर्श आहेत. ते विंदांची जी कविता आहे, देणाऱ्यानं देत जावे घेता नावाची, खरं तर यांचे हात सगळ्या महाराष्ट्राला मिळत आणि त्या दिवशी खऱ्या अर्थानं घेणाऱ्यानं घेत जावे या गोष्टीला परिपूर्णता येईल. मी जास्त बोलणार नाही. केमिकल लोचा हा शब्द मी ऐकलेला आहे. माझ्या बाबतीत तर नक्कीच हा केमिकल लोचाच आहे. कुठं दैवत आणि कुठं पुणे. पुण्यात यायला मिळालं हाही एक महत्त्वाचा विषय या पुरस्काराच्या निमित्तानं आहे. पुणे तिथं काय गुण असं म्हटलं गेलेलं आहे आणि त्या पुण्यामध्ये विद्याधर अनास्कर सरांच्या उपस्थितीमध्ये त्यांचंच का नाव घ्यावं, तर कित्येक ठिकाणी शेतकरी प्रश्नामध्ये कर्जाच्या विषयी अनेकदा बँकांमध्ये जेव्हा भांडतो तर थेट यांचा व्हिडिओच लावून देतो आणि अनेक प्रश्न मिटवतो. त्यामुळं त्यामुळं त्यांचं नाव विद्याधर आहे आणि इतकी विद्या आहे त्यांच्याजवळ का ती विद्या आमच्यासारख्याला व्हिडिओतनं सुद्धा काम करून देते. त्यामुळं खऱ्या अर्थानं सर तुमचं मनापासून मी आभार यासाठी व्यक्त करेन की जे ज्ञान तुमच्याकडे आहे ते तुमच्या युट्यूबवरच्या व्हिडिओतनं ज्या ज्याही तरुणांनी त्या ठिकाणी ते बघितलं असेल तर त्याच्यामध्ये आमच्यासाठी आहे सगळीच मंडळी. उल्हासदादांचं नाव सगळ्यांनाच माहिती आहे. मी सगळ्यांचंच गुणवैशिष्ट्य सांगत बसलो तर माझे दोन मिनिटं लगेच संपून जातील. एकच या निमित्तानं सांगेन की ज्या लोकांनी मला या ठिकाणी पुरस्कारासाठी बोलावलं, सन्मानित केलं, खरं तर मी त्या पात्रतेचं धणी आहे की नाही हे मला माहीत नाही, परंतु निश्चितच ज्यांनी मला या ठिकाणी पुरस्काराने पुरस्कारासाठी बोलवलं ते माने सर असतील, परदेशी सर असतील, आता त्यांना सरच म्हणावं लागतील, केमिस्ट वगैरे आहेत त्याच्यामुळं, परंतु यांचं केमिकल आमच्यासाठी इतकं कामात आलं. ज्यावेळेस आम्ही दोन हजार बावीस तेवीसला पंचायतीमध्ये निवडून आलो आणि त्यावेळेस काय करायचं बाबा, आता गावात निवडून आलो, आपण सांगितलेलं आहेत लोकांना, मग आमचे काका लागतात, माझ्यापेक्षा वयानं लहान आहेत ते आणि हे मित्र आहेत, म्हटलं आपल्या गावामध्ये काय केलं पाहिजे, तर माझ्या मनात जे आहे मी तुम्हाला सांगतो, हॅपी वेनसडे नावाची संकल्पना करू. कारण सोमवार बाजार आहे चांदवडचा, मंगळवार कुठेतरी आपले कोणी अधिकारी दुसऱ्या मोठ्या गावात आहे, आपलं गाव छोटं आहे, म्हणून त्या दिवशी आम्ही सगळंच प्रशासन एका गावात एका दिवशी आणलं. मग त्या ठिकाणी गुरांच्या डॉक्टरांपासून तर माणसांचे डॉक्टर सगळे आणले, तलाठी, ग्रामसेवक सगळे सगळे आणले, हे आणले आणि एक कशा पद्धतीनं एक प्रशासन एकाच दिवशी एका त्या असलेल्या वेळेमध्ये गा त्या नागरिकाचं काम करेल या दृष्टीनं बघत गेलो. आणि त्यातनं उमेश सरांनी दिलेली संकल्पना अशी की हॅपी वेनसडे खऱ्या अर्थानं त्याच दिवशी ठरेल, दुरुस्ती करण्यासाठी काही करता येईल का, म्हणून त्या ठिकाणी आम्ही आरोग्य तपासणीचं त्या बुधवारच्या दिवशी कॅम्पेनिंग केलं आणि त्यामध्ये इथलं असलेलं मानेसरांचं हे जे प्रशासन, हे यांची जी मित्रमंडळींचं कौशल्य आहे, त्यांनी तिथं आम्हाला औषधं पुरवली, तीही मोफत. आता त्यातलं मोफत हा शब्द त्या ठिकाणी आपल्याला किंमत लगेच कमी वाटते, परंतु आदिवासी वस्तीमधली शांतानानी ज्या दिवशी त्या ठिकाणी तपासली गेली, त्या तपासणीमध्ये तिला बीपी लो झालेला होता. ती जर आमच्या गावाकडनं उर्दूळकडे, उर्दूळ गाव आहे तिकडे जाणाऱ्या रस्त्याला गेली असेल काहीतरी चारा आणायला, शेळ्या चारायला, ती घरी येताना परत विचारायची का दहिवतकडे जाण्याचा रस्ता कोणता आहे. म्हणजे गावातल्या गावात इतकं तिचं कदाचित वयामुळं असेल, आजार पण तिच्या मागे लागलं होतं, पण त्या हॅपी वेनसडे मध्ये त्या कॅम्पेनिंग मध्ये तिचं बीपी लो आहे हे डिटेक्ट झालं, तिला अजून काही कारण आहेत आरोग्याची ती डिटेक्ट झाली आणि त्याच्यावरती ती औषधं त्या ठिकाणी मोफत दिल्या गेलं ना आमच्या शांतानानीला त्या ठिकाणी तिचं विस्मरण होत असलेलं, ते आरोग्याचं महत्वाचं असलेलं त्या ठिकाणी स्थान तिला परत मिळत आलं. त्यासाठी खऱ्या अर्थाने ह्या माणसांना पुरस्कार मिळाला पाहिजे, कारण यांची असलेली औषधं आम्ही तिथं देऊ शकलो. आता दुसरी गोष्ट अशी आहे, आता या सगळ्या परिस्थितीमध्ये सेवा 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 इथपर्यंत ठीक आहे, मी काय कुणाची सेवा केलेली नाहीये, मी माझेच प्रश्न सोडवत गेलो आणि मलाच पुरस्कार मिळत गेला. आम्ही नाहीतरी निश्चितच तिरस्काराचे जास्त धनी आहोत. पंतप्रधान जरी आले तरी पहिलं उचलून आम्हाला अटके, आणि अमोल परदेशी यांच्यामुळे आम्हाला पुरस्कार मिळाला, हा आमच्यासाठी चमत्कार आहे. आणि त्यामुळं खरं तर या असल्या चमत्कारांची आम्हाला सगळ्याच ग्रामीण भागाला अपेक्षा आहे. पुण्यामध्ये, मुंबईमध्ये खूप आहे. केबीसी मध्ये अमिताभ बच्चन एका प्रश्नाला उत्तर देताना, म्हणजे त्यांच्यावर तशी ती टीका झाली होती, टीका राज ठाकरे साहेबांनी केली होती, राहतो मुंबईत आणि अलाहाबादच्या शेतकऱ्यांचं कर्ज मुक्त करतो म्हणे. त्यावेळेस बोलता बोलता कोणीतरी त्या ठिकाणी युट्यूबला आहे तो विषय, त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की बुवा मुंबईतली सहाच माणसं जर पुढे आले ना, हा महाराष्ट्र कर्जमुक्त होऊन जाईल म्हटले, असं बोलले ते. आता ती सहा माणसं कोणी शोधायची हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे, आणि ती कोण आहेत हे वेगळं सांगण्याची गरज नाहीये. आत्ता बोलता बोलता सूत्रसंचालकांनी खरं तर किती मोठा आहे हे ते बोलत होते त्यावेळेस कोणीतरी मी मोठा आहे असं वाटायला लागलं, हा त्यांच्या वाणीचा प्रभाव. इतके काही मोठे नाही आहोत, पण एक पैसा सुद्धा न खर्च करता पाच निवडणुका लढलेला माणूस तुमच्या समोर उभा आहे. एक पैसा सुद्धा न खर्च, एकही पैसा नाही. एक दारूची क्वार्टर कोणाला आज तागायत दिलेली नाहीये, आज तागायत कोणाला एकही प्रलोभन दिलेलं नाहीये. एवढी मोठी विधानसभेची निवडणूक असते, ती विधानसभेची निवडणूकच आम्ही छोटी करून टाकली. त्या निवडणुका तशा जर झाल्या ना, विकास दुसऱ्या दिवशी जन्माला येईल. दुसऱ्या दिवशी काय विकास वगैरे ही काय बाबा लय मोठं काहीतरी अशातलं नाही. ही जी स्पर्धा चालली आहे ही त्याला मागं ओढ, त्याला पुढे ढकल. आणि त्याही पुढे जाऊन सांगेन, एक चांगला मतदार आहे तो शोधण्यासाठी उमेदवारांना सुद्धा चांगलंच वागत राहणं गरजेचं आहे. त्याचा पुरावा आम्ही सुद्धा आहोत. मी माझी मोठायकी या सांगण्यासाठी इथं आलेलो नाहीये, पण खऱ्या अर्थानं सगळं चांगलं आहे पण ते मातीच्या आड का दडत चाललंय याचं उत्तर शोधण्याची जबाबदारी लिटमस फाउंडेशन सारखे फाउंडेशन निश्चित करतील, करतायत. म्हणून हा आज या ठिकाणी कार्यक्रम होतोय. परत एकदा लिटमस फाउंडेशनच्या, ते लिटमसचे अर्थ भरपूर आहे, पण ते लिटमस मध्ये नीट बस सुद्धा मला ऐकू येतं, म्हणजे गुरुजी असल्यासारखं वाटतं लिटमस. आणि त्यामुळं लिटमसचं असं गुरुजी असणं होत राहावं, लिटमस गुरुजी होत राहावे आणि सगळ्या समाजातला दुर्लक्षित घटक शेवटचा माणूस विद्यार्थी होत राहावा आणि तो यशस्वी होत राहावा, तो पास होत राहावा, यात शुभेच्छा देतो आणि थांबतो. परत एकदा मला या ठिकाणी पुरस्कारानं सन्मानित केलं. आमचा असलेला तिरस्कार थोडा बाजूला राहिला आणि पुरस्कारामुळं आम्हाला आनंद झाला. त्या आनंदाच्या या क्षणांना मला या ठिकाणी तुम्ही न्हावून घेण्यासाठी जो प्रयत्न रोहित सर तुम्ही केला त्यासाठी मनोमन आभार मानतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान, धन्यवाद.